गेल्या काही दिवसापासून मी पोलीस प्रशासनाला सांगत होतो की मी सहकार्य करायला तयार आहे. जे काही गुन्हा घडला, तहसीलदार साहेबांच्यावर जो हल्ला झाला त्या प्रकरणामध्ये मी सहकार्य करायला तयार आहे. याचा अर्थ असा नव्हता की कुठल्या गुन्ह्याचं मी समर्थन करतो. आम्ही कुठल्याही कधी गुन्ह्याचं समर्थन केलं नव्हतं, करणारही नाही. परंतु मानवतेचा दृष्टिकोन आहे आणि जगातल्या सर्वच न्यायालयानं मानवाधिकारांनी ह्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत आणि कायद्यानं संविधानाने ह्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत की एखादा आरोपी जर आजारी असेल, त्याला मेडिकल एडची गरज असेल तर त्याला ती प्रोव्हाइड करायचं, द्यायचं काम सरकारचं आहे. परंतु आरोपीचा पोलिसांच्यावरती विश्वास नव्हता आणि माझं पोलिसांना हे सांगणं होतं की तुम्ही जर त्याला मेडिकल एड देणार असाल तर तो हजर व्हायला तयार आहे. पोलीस सांगायचे की हा आरोपी अनेक लोकांना फोन करतोय, मी हजर व्हायला तयार आहे. मलाही फोन येतोय, म्हणजे कोकणे साहेबांनी सांगितले की मलाही फोन येतोय. काल रात्री मला उशिरा शिवाजी एकाडे यांचा फोन याचा फोन आला होता आणि त्या फोनमध्ये त्यांनी सांगितलं की मी पी I साहेबांशी बोललेलो आहे, पण मला ते विश्वास नाही, तुम्ही असाल तर मी येईन, मी हजर होईन. मी या काही दिवसामध्ये ॲडिशनल एस पी असतील, पी I असतील, अनेक पोलीस कर्मचारी असतील, यांना वारंवार सांगतोय की तो हजर व्हायचं म्हणतोय, त्याची तब्येत ठीक नाही, त्यालाही जाणीव आलेली आहे की आपल्या आपलं आयुष्य जादा राहिलेलं नाही असं त्याला वाटतंय, त्याच्यामुळे तो हजर व्हायला तयार आहे. मी ॲडिशनल एस पीला बोललो मागच्या वेळेस, ते म्हणले की आमच्या आम्ही कारवाई करू, तुमच्या मदतीची आम्हाला काही गरज नाही. ठीक आहे, ओके, काही माझी हरकत नाही. कदाचित त्यांना असं वाटत असेल की आम्ही एवढे मोठे सिंगम अधिकारी आहोत, मग आमचं श्रेय, अरे ह्या श्रेयासाठी विषय नाही रे, हा माणुसकीचा दृष्टिकोन आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी हे गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, माझी हिस्ट्री घेतली पाहिजे पोलिसांनी, अधिकाऱ्यांनी, खास करून अधिकाऱ्यांनी, की मी कधीही कुठल्या प्रसंगामध्ये अन्यायाची भूमिका किंवा गुन्हेगाराला वाचवायची भूमिका घेतलेली नाही. मी वकिली करतो तो आरोपीला वाचवायसाठी नाही, त्यांच्यामध्ये सुधारणा व्हावी म्हणून वकिली करतो मी. आतापर्यंत माझ्याकडे जेवढे लोक आले त्याला कधीही मी पुन्हा कुठल्या गुन्ह्याला प्रोत्साहन दिलं नाही किंवा त्याने गुन्हा करावा म्हणून वारंवार करावा म्हणून प्रोत्साहन दिलं नाही. जर तसं कोणी केलं तर मी त्याचं परत वकीलपत्रही घेतलं नाही. पण हे जी काही थोडीशी काही ॲटिट्यूड आहे, तुमच्याकडे काय ॲटिट्यूड आहे, तुम्ही काय लायकीचे आहात अधिकारी? सगळेच नाही, काही अधिकारी चांगले बी आहेत, परंतु तुमचे तोंड सगळी घाणीनं भरले आहेत, किती खाताय सगळ्याला माहिती. आणि माझ्यासारख्या माणसावरती तुम्ही म्हणजे डोक्यात काय असेल तुमच्या पूर्वग्रह तर ते काढून टाका. मला तुमच्याबद्दल काय पूर्वग्रह नाही, जर असेल तर मला काय त्याची भीती नाही. लहानपणापासून आम्ही याच गोष्टी करत आलेलो आहे. पण जर परिवर्तन होत असेल कोणाच्यामध्ये तर आपण ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे, संधी दिली पाहिजे. आता या गुन्ह्यामध्ये पोलिसांना जी कारवाई करायची ती कायदेशीर कारवाई करावी. त्यांच्या तपासामध्ये काय निष्पन्न होईल त्यानुसार मी काय ह्या केसमध्ये वकील नाही. फक्त माझा रोल आहे की त्याला मेडिकल ट्रीटमेंट आरोपीला मिळावी. बाकी त्यानं गुन्हा केला नाही केला पोलिसाच तपास करतील, चार्जशीट पाठवतील, ट्रायल होईल, कोर्ट निर्णय देईल. याच्याशी माझा काही कन्सर्न नाही, काही संबंध नाही. आणि या केसमधून जे काही लोक ऐकतायत त्यांनी लक्षात घ्यावं, खास करून तरुणांनी, बेरोजगारांनी, की तुम्ही थोडं विचार करा. गुन्हेगारी प्रवृत्तीकडं किंवा गुन्हेगारी क्षेत्राकडे आपण नाही वळलं पाहिजे. त्याचा शेवट, त्याचा अंत आहे तो वाईट आहे. आतापर्यंत अनेक गुन्हेगार आले गेले, त्याचा अंत शेवट जो आहे तो खूप वाईट आहे. तुमचा वापर कोण करत असेल, कुठला नेता वापर करत असेल, कोणी अधि अधिकारी वापर करत असेल, पैसे घेत असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्या. खूप म्हणजे हे चांगल्या गोष्टी नाहीत समाजासाठी. दृष्टिकोन, समाजाच्या दृष्टिकोनातून, सर्वसामान्य लोकांच्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी वाईट आहेत. लोकांना नाहक त्रास होतो. या गोष्टीपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे. कुठल्याही नेत्यांना आपला वापर करायचा प्रयत्न केला, उद्या मी असेल राहुल मखरे आणि मी कुणाचा वापर करायचा प्रयत्न केला तर मला स्पष्ट नकार दिला पाहिजे की नाही, हे आम्ही तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी, राजकारणासाठी किंवा पैसे कमावण्यासाठी तुम्ही करताय, आम्ही तुम्हाला सहकार्य करणार नाही. हे वाळूचे धंदे किंवा हे जे काही दोन नंबर धंदे आहेत, काही पोलीस अधिकाऱ्यांना पैसे मिळतात, काही नेते असतील काय याच्या मागे. आता त्याचं म्हणणं आहे आरोपीचं की मी बऱ्याच गोष्टी बाहेर काढेल, बऱ्याच गोष्टी माझ्याकडे आहेत पोलिसांच्या. पोलीस कदाचित त्याच्यामुळेच त्याला हजर होऊ नये किंवा काही टाळाटाळ करत असावी, त्याची त्यांनाच कल्पना असेल. आता कोर्टानं, आम्ही कोर्टात त्याला आरोपीला हजर केलं आहे. कोर्टानं थोड्या वेळाने ऑर्डर करेल, दवाखाना मेडिकल एड मिळेल, आम्ही तशी मागणी केली आहे. त्या त्या गोष्टी होतील. मेहरबान कोर्ट न्यायालयावरती न्यायव्यवस्थे जे इंडिपेंडन्स आहे त्याच्यावरती आमचा विश्वास आहे. आणि राहत राहायला की जे मी काही दिवसापूर्वी मागं शिवाजी एकाचा ज्या ज्यावेळेस मला फोन आला त्या त्यावेळेस मी पोलीस अधिकाऱ्यांना कल्पना दिली, तहसीलदार साहेबांना कल्पना दिली, प्रत्येक वेळेस कल्पना दिली, असं एकदाही झालेलं नाही. कदाचित असं लोकांचा समज होऊ शकतो की अरे राहुल मखरेने मागं भूमिका काय घेतली, आता काय भूमिका घेतली, माझी तीच भूमिका आहे, काय भूमिका आहे. माझ्या भूमिकेत कुठलाही बदल नाही. मी कुठल्याही आरोपीला पाठीशी कधी घातलेलं नव्हतं, भविष्यातही घालणार नाही. आणि त्यामुळं जर डोक्यात माझ्या असेल काय की ही भूमिका कशी काय आजची, तर हे माझं एवढंच सांगणं आहे की मी ह्या संदर्भामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना आणि फिर्यादी स्वतः तहसीलदार साहेबांना मी याबाबत वेळोवेळी बोललेलो आहे. जो काय प्रकार घडला, जो काय हल्ला झाला, त्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही, करणारही नाही.
ते पाठलाग झाला की म्हणजे तुमच्याशी क- संपर्कात होते, मग अडचण कुठं येते?
कशाबद्दल
हे पोलिसांची अडचण काय वाटते की त्यांना त्यांनी ताब्यात घ्यायचं होतं, त्यांनी
आता ते ताब्यामध्ये आरोपीला देऊ. पहिली प्राथमिकता राहील की त्याला मेडिकल दवाखान्यामध्ये नेऊन त्याचे चेकअप करायचे, मेडिकल डेट
काय कारण होतं, काय शाब्दिक चकमक होती?
ते असा होता की जर आरोपी कोर्टामध्ये स्वतःहून हजर व्हायला आलेला असेल, शरणागती पत्करत असेल, स्वतः अटक व्हायला तयार असेल, तर पोलिसांनी जे काही सीन केला चित्रपट टाईप, काही गरज नव्हती. तो हजर होणार आहे हे मी पूर्वकल्पना त्यांना दिली होती, पण राहुल मखरेच्या माध्यमातून हजर होते, कशाला त्याच्या अगोदर अटक करायची. त्यांनी काहीतरी मला वाटते टेंभुर्णी सॉरी सरडेवाडी टोल नाक्यापासून त्याचा पाठलाग केला. त्या दरम्यान माझा फोनही झाला आणि मी सांगितलं तुला शक्य असेल तर कोर्टापर्यंत पोहोच, नसेल तर हजर हो, काय पर्याय काय त्याच्यात. पण त्याचा विश्वास न्यायालयावर होता, कोर्टासमोर हजर झाल्यावर ते आपल्याला सुरक्षितता मिळेल हे त्याला वाटलं, म्हणून तो तिथं हजर झाला कोर्टामध्ये. आणि त्याचा अजूनही पोलिसांवर विश्वास नाही
पोलिसांपासून धोका होता ते म्हणतोय.
असं त्याचं म्हणणं आहे.
हा, ते म्हणत होता.
असं हा तुम्हाला तुम्ही ऐकलंय ते या गोष्टी रेकॉर्डमध्ये आहेत तुमच्याकडे, मला माहित नाही आहे का नाही. तो बोलाय की पोलिसांपासून मला धोका आहे.
मी जर काही अं, तोंड उघडलं तर अनेकांना अडचणी निर्माण होतील असं पण म्हणतोय का?
हा असं तो म्हणला की मी जर तोंड उघडलं अडचणी येतील मला, असं त्याचं म्हणणं आहे.
नक्की ह्या अडचणी कोणाच्या नाही?
पण आता माझं आणि त्याचं बोलणं जे झालं
राजकीय राजकीय नेत्या
हम्म.
ते तुमच्या समोर जे आहे तेवढं तेवढं झालं, त्यामुळं माझ्या त्याची भेट नाही ना, आणि फोनवर काय बोलणार आहे आपण, बरोबर आहे ना.
हम्म, हम्म.
फोनवर आपण किती बोलणार, पण तुम्हाला फोनवर मी हे सांगायचं की मी जर तोंड उघडलं तर बरेच पोलिसांची अडचणी
राजकीय नेत्याचं काय पाठबळ त्या पाठी?
त्याचं पाठबळ मी आता काय बोलू शकत नाही का, सामाजिक न्यायालयाच्या बाकी चर्चा झाली विनाकारण मी काहीतरी स्टेटमेंट द्यायचं, मग तो हेडलाईन करायचा, हे योग्य नाही.
हम्म. हम्म.
तसं ते राजकीय नेते तो काही बोलत नाही. पण एक मी तुम्हाला सांगतो, राजकीय नेत्यांनी सुद्धा आपापल्या कार्यकर्त्यांना, कुठल्या कार्यकर्त्याला किती मदत करायची, कोणत्या कार्यकर्त्याला मदत करायची, त्यांना किती सहकार्य करायचं, कुठपर्यंत सहकार्य करायचं, गुन्हेगारीच्या मुलांना त्यांना सहकार्य करायचं की नाही, हे निश्चितपणे नेत्यांनी सगळ्या प्रकारचं आहे. माझ्या माझ्या नाही केलं पाहिजे कुठल्या, म्हणजे अजिबात नाही केलं पाहिजे. नाहक लोकांना त्रास.
तहसीलदार यांचा फोन झाला सकाळी.
मी काय सांगितलं की माझा सर्व संबंधितांशी ज्या ज्या वेळेस शिवाजी गायकवाडचा फोन यायचा किंवा संपर्क व्हायचा त्यावेळेस प्रत्येक वेळेस मी संबंधित पोलीस अधिकारी असतील, तहसीलदार साहेब यांना मी बोललेलो आहे. कारण मी मी जर नाही बोललो, तहसीलदार साहेबांचा माझ्यावर विश्वास आहे. तहसीलदार साहेब तहसीलदार साहेबांनी माझ्या फॅमिलीला मदत केली आहे. आमचे फॅमिली रिलेशन आहेत त्यांचे आमचे. ते शाळेवर येऊन लहान मुलांच्या वर जेवलेले आहेत त्या बाकी मुलगांच्या. आणि मागच्या वेळेस शाळा बंद पडली असती, त्यांच्यामुळे शाळा राहिली, त्यांनी अन्नधान्याची सोय करून दिली. आणि मी त्यांना आदरात ठेवून कसं काय बोलणार आहे? त्यांना आदरात ठेवून मी कसं काय करू शकतो काय? त्यांनी मला म्हणजे, आणि मी सकाळी डीवायएसपी साहेबांना सुद्धा फोन केला. ज्यावेळेस मला त्याचा फोन आला, डीवायएसपी साहेबांना फोन केला, त्यांनी उचलला नाही. मग तो खाली मेसेज टाकला, वाटतो तो त्याचा काय रिप्लाय आला नाही. ठीक आहे, त्याच्या अगोदर ॲडिशनल एस पींना बोललो, यायला त्याला दोन तीन वेळा बोललो, आपण जेवढे प्रयत्न करायचे तेवढे केले.
वकील साहेब, अ, त्यांनी मगाशी बोलता बोलता असंच म्हटलं की अनेक पोलिसांबाबत माझ्याकडे पुरावे आहेत. तुम्हाला काय त्यांनी पोलिसांची नावे वगैरे काय सांगितली की काय पुरावे दिलेत?
काय आपण यावरती नंतर बोलू.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यांसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.